नमस्कार, श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार, राम राम. तर आज आपण एक खास मुद्दा तुमच्यासमोर येत आहे. बरेचसे लोक भूकंप, गोळीमार, लूटमारी, इतर इतर हल्ल्यांपासून खूप लोक घाबरतात की आपलं या जीवनामध्ये कसं व्हायचं, कसं नाही. आणि धमकी आली तर बरेचसे लोक त्याला बळी पडतात आणि मागं हटण्याचं काम करतात आणि ते खुद डिप्रेशनमध्ये येतात. तर डिप्रेशनमध्ये येण्याचं कारण काय, तर जाणून घेऊया आजच्या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी दिलीप मिसाळ रेलगावकर स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही पाहत आहात दिलीप मिसाळ रेलगावकर यूट्यूब चॅनल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप नका करू. बरेचसे लोक या कारणामुळे डिप्रेशनमध्ये येतात. डिप्रेशन वेगवेगळ्या प्रकारचे असू शकते. आता एखादा व्यक्ती ऑफिसमध्ये काम करू लागला तर त्याला काय होते, पुढचा व्यक्ती त्याच्यावर खूप जळतो. काय म्हणतो की तू मला स्वतःला शहाणा समजतो का, तुझं काय करील मी हे तू विचार कर. मग तो समोरचा व्यक्ती घाबरतो. अगदी लेडीज असो किंवा पुरुष असो, हे सगळे आपले आपले जीव वाचवण्यासाठी घाबरतात. तरी पण आपण काय करतो, ती गोष्ट इग्नोर करतो. पुन्हा दुसऱ्या बारीचे ना काहीतरी आपण प्रयत्न करतोय, तरी तो व्यक्ती गोळीची फायरिंग करेल, काही ना काहीतरी आपल्याला धमकी दाखवण्याचा प्रयत्न करेल. हे अक्षरशः श्रीमंत लोकांसोबतच घडतंय बाबांनो. जे कोणी VIP असेल, कंपनीवाला मोठा बिझनेसमॅन असेल, ॲक्टर असेल, राजकारणी असो किंवा मोठा यूट्यूबर असो, ह्या अशा लोकांसाठी खूप हे लोक टार्गेट होतात आणि ते अशाच लोकांना टार्गेट करतात, जेणेकरून असे मोठे मोठे VIP त्यांच्या डिप्रेशनमध्ये येतात आणि ते आपलं अर्धं काम सोडून देतात. सनी देओलचंच एक उदाहरण घ्या भावांनो.
सनी देओल, ऋषी कपूर जे कोणी ॲक्टर असेल त्यांचंच उदाहरण घ्या. जेव्हा गदर या चित्रपटातील शूटिंग चालू होते तर तिथल्या एका डायरेक्टरला कॉल आला, अनिल शर्मा जो प्रोड्युसर होता त्या चित्रपटाचा, तर त्याला धमकी आली की एवढी एवढी रक्कम आम्हाला अशी अशी पाहिजे. ती कोणाची? मोठा अंडरवर्ल्ड डॉन आहे, तिची धमकी आली होती, दाऊद इब्राहिमची. तर सनी देओलनं हे ऐकलं, सनी देओल त्याला घाबरला नाही, सनी देओलने त्याला उलट उत्तर दिलं. तेव्हापासून असे लोक त्यांना घाबरतात, म्हणजे जे डॉन लोक आहे ना त्यांना घाबरवतात. मग ते लोक हिरोला आता सध्या घाबरतात, सनी देओलला. तसं भावांनो, आपण सुद्धा कोणाला घाबरायचं नाही आणि डिप्रेशनमध्ये यायचं नाही. तुम्ही डिप्रेशनमध्ये आला तर सर्व काही गेलं आणि आपण मांग हटलो तर त्यांना खूप आनंद होतो. त्यांना वाटतं की आपल्या रस्त्यातला काटा गेला. तर भावांनो, घाबरून न जाता बिनधास्त तुमचे तुम्ही काम करा, ही माझी कळकळीची विनंती आहे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. राम राम.